कोर्टाच्या आदेशावरून आठ मे रोजी वसंत टॉकीजचे सील चंदनमल अँड कंपनीतर्फे भागीदार वीरेंद्रकुमार लुक्कड व ॲडव्होकेट नितीन घरे यांच्या हस्ते सील उघडण्यात आले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी म्युन्सिपाल्टीने कराची रक्कम पंचेचाळीस लाखाच्या अगेन्स्टमध्ये त्यांनी सील लावलं होतं. त्याच्यानंतर आम्ही हे कोर्टात धाव घेतली. कोर्टात सगळं युक्तिवाद झाला. युक्तिवादमध्ये ॲडव्होकेट नितीनजी खरे हे आमच्याकडनं होते. त्यांनी पूर्णपणे चांगल्या पद्धतीने युक्तिवाद केला आणि आम्हाला कमीत कमी पाच तारखेनंतर हा चार चार पाच दोन हजार चोवीसला रिलीफ मिळाला. आणि त्याच्यात रिलीफमध्ये असं म्हटलं होतं की तीन दिवसात म्युन्सिपाल्टी सील उघडेल, नाही तर चौथ्या दिवशी तुम्ही स्वतःहून, म्हणजे मी मालक वीरेंद्र लक्ष्मण लुंकड याने सील उघडावं. तर आज त्या पद्धतीने ते सील उघडण्यात आलेलं आहे. आता भरपूर झालेलं आहे, जवळजवळ चाळीस लाखाचं नुकसान झालेलं आहे या पावणे दोन महिन्यात. आता भरपूर झालेलं आहे, जवळजवळ चाळीस लाखाचं नुकसान झालेलं आहे या पावणे दोन महिन्यात.
भुसावळच्या वसंत टॉकीज या थिएटरला भुसावळच्या नगरपालिका प्रशासनाने मुख्याधिकारी आणि प्रशासक यांनी दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी अ, वसंत टॉकीजला सील केलं होतं. आणि वसंत टॉकीजला त्यांनी सील करण्याचं कारण असं होतं की नगरपालिका ही वसंत टॉकीजला अ, बेकायदेशीररित्या अ, चुकीच्या मार्गाने पंचेचाळीस लाख रुपये बिलाची मागणी करत होतं आणि पंचेचाळीस लाख रुपयांचा जी मागणी होती ती नगरपालिकेची बेकायदेशीर होती, अतिशय अ, कायद्याला धरून नव्हती आणि बेकायदेशीरपणे मागणी केलेली पंचेचाळीस लाखाची रक्कम वसंत टॉकीजला अ, देणे लागत नव्हते. कारण न- वसंत टॉकीज टॉकीज ही चंदनमल अँड कंपनी या फर्मच्या नावे वसंत टॉकीज ही चालवली जाते आणि चंदनमल अँड कंपनी हिला नगरपालिका प्रशासनाने आज पावेतो कोणतीही नोटीस दिलेली नाही आणि नो चंदनमल अँड कंपनीला नोटीस न देता बेकायदेशीरपणे नगरपालिका प्रशासनाने जे सील लावलेलं होतं आणि कुलूप लावलेलं होतं त्याविरुद्ध भुसावळच्या सिनियर डिव्हिजन या न्यायालयामध्ये आम्ही नगरपालिकेविरुद्ध अ, दावा दाखल केला आणि त्यामध्ये नगरपालिकेने कशा प्रकारे चुकीची पद्धत अवलंबलेली आहे ही बाजू आम्ही भक्कमपणे मांडली. कागदोपत्री आम्ही सगळी बाजू मांडली आणि नगरपालिकेच्या विरुद्ध माननीय भुसावळच्या न्यायालयाने आदेश पारित केला आणि बेकायदेशीरपणे लावलेलं सील हे त्वरित नगरपालिकेने उघडून तीन दिवसाच्या आत उघडून ते सील काढून टाकावं आणि नगर वसंत टॉकीज हे थिएटर जे आहे ते सुरू करण्यामध्ये कुठले अडथळा आणू नये अशा प्रकारचे आदेश दिले. आणि तीन दिवसाच्या आत नगरपालिका प्रशासनाने जर सील काढलं नाही तर चौथ्या दिवशी वसंत टॉकीज म्हणजे चंदनमल अँड कंपनी यांनी ते सील काढून टाकावे असे स्पष्ट आदेश न्यायालयाने दिलेले होते. आणि त्याप्रमाणे तीन दिवस पूर्ण झाल्यानंतर चौथ्या दिवशी चंदनमल अँड कंपनी तर्फे वीरेंद्र कुमार लुंकड यांनी ते सील जे आहे ते न्यायालयाच्या आदेशाने काढून टाकलेलं आहे. आणि आता त्यांना कुठल्याही प्रकारे थिएटर चालवण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये कुठलाही अडथळा नगरपालिकेने आणू नये अशा बाबतीमध्ये आदेश असल्यामुळे वसंत टॉकीज प्रशासनाला हे फार मोठे यश मिळालेले आहे. आणि चुकीच्या पद्धतीने नगरपालिका बेकायदेशीरपणे अशा प्रकारे जे वर्तन करत होतं त्याला मोठ्या प्रमाणात चाप बसलेला आहे.
ओके.